मरवा वनस्पती माहिती. मरवा ही सुगंधी बहुवर्षायू वनस्पती लॅमिएसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव ऑरिगॅनम मॅझोराना आहे. ती मॅझोराना हॉर्टेन्सिस या शास्त्रीय नावानेही ओळखली जाते. आढळणारा परिसर. ती मूळची दक्षिण युरोप व उत्तर आफ्रिका येथील असून ती भारतात बागेमध्ये वाढविली जाते. वर्णन. मरवा वनस्पतीचे खोड शाखित असून ती तीन शून्य सहा शून्य सेंमी उंच वाढते. पाने साधी, राखट हिरवी, लहान व सुगंधी असतात. फुले पांढरट किंवा जांभळ्या रंगाची असून ती गुच्छात येतात. हे गुच्छ शेंड्याकडे येतात. फुलांची रचना तुळशीच्या कुलातील सबजा व पुदिना या वनस्पतींसारखी असते. बिया अनेक व लहान असून त्यांचा रंग गर्द तपकिरी असतो. त्यात तेल असते. उपयोग. मरवा वनस्पतीची लागवड तिच्यापासून मिळणाऱ्या सुगंधी तेलासाठी केली जाते. पानांच्या आणि फुलांच्या ऊर्ध्वपातनाने तेल मिळवितात. तेल रंगहीन किंवा पिवळसर रंगाचे असते. या सुगंधी तेलाचा उपयोग साबण, अत्तर व मद्य यांमध्ये करतात.